आमची खूप मोठी आशा आहे तुमच्याकडनं तुम्ही आमची पितामय तुमच्यामुळे आमचं स्वातंत्र्य आंदोलन चालू झालेलं आहे निवडणूक आयोगाने मतदान यादीमध्ये हिराफेरी केलेली आहे ती हिराफेरी आता राहुल गांधीने शोधून काढलेली आहे सगळी कागदोपत्री आणि ती कोर्टासमोर सुप्रीम कोर्टासमोर हजर केलेली आहे बरं का तर त्याचा आता लोकांना पटलं की राहुल गांधी लाईट पातवर आहे म्हणजे डॉक्युमेंटरी पुरावा कोर्टासमोर दिला आणि कोर्टाने पण सांगितलं निवडणूक आयुक्तला जो कोणी ज्ञानेश कुमार नावाचा माणूस आहे ते टाळटाळ करीत आहेत मग चूक कशी याच्यामध्ये की याच्यामध्ये एका माणसाला पन्नास मुलं दाखवले आणि निवडणुकीत यादीमध्ये नाव लिहिलं आमचं माणूस पन्नास मुलं नाही दोनच मुलं आहेत एका घरामध्ये त्यांनी साठ लोक दाखवले एक झोपडी एवढी येते पण खोट आहे बाकी ठिकाणी घराचा पत्ता झिरो झिरो म्हणजे काय राहतो पृथ्वीवर आणि पत्ता अवकाशात वरती आकाशात अशा प्रकारे सगळी हेराफेरी झालेली आहे आणि म्हणून राहुल गांधीचं जे आंदोलन आहे अण्णासाहेब ते खूप चांगलं आहे तर आमच्या अशी अपेक्षा लोक काय म्हणतात की अण्णांनी त्यावेळेला कसं काय समजा साथ दिली पाहिजे या लोकांना आर एस एस वाल्यांना अरविंद केजरीवाल्यांना तर यावेळेला सुद्धा अण्णांनी साथ दिली पाहिजे अण्णांचा मुख्य हेतू काय लोकशाही वाचवणे तर मग हा काँग्रेसवाला आहे का भाजपाला आहे का सेनेवाला आहे हा आपण बदल कर फरक करायचा नाही बरोबर ना तर आमच्याशी विनंती आहे लोक असं म्हणतात अण्णा तुम्ही आता शांत झोपलेले आहेत काँग्रेसच्या वेळेला तुम्ही आंदोलन केलं होतं माझं असं म्हणणं आहे आमच्या अण्णा आंदोलन करायला आजी तयार आहेत फक्त त्यांची परिस्थिती खराब आहे वय झालंय आणि अण्णांनी जर समजा त्यांच्या आयुष्यामध्ये आठ कायदे बनवले मग देश काय फक्त अण्णांचाच होता का आपला बी का नको मग आता अण्णा अशा अवस्थेत ना फक्त आपण आशीर्वाद घ्यावेत अण्णा तुम्ही आशीर्वाद द्या की निवडणूक सुद्धा फेर झाली पाहिजे स्वच्छ झाली पाहिजे मतदार यादी स्वच्छ झाली पाहिजे आणि आपलं मत मध्ये टाकायचं आणि तिथून सतत सारखं बाहेर काढायचं हे लोक